नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. कामगारांचे आराध्य दैवत स्वर्गीय पी आर पाटील तात्या यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रकाश पब्लिक स्कूलमध्ये आंतरशालेय वादविवाद स्पर्धेचे आयोजन करण्यात आलं होतं. मान्यवरांच्या हस्ते कामगार नेते स्वर्गीय पी आर पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून मानवंदना देण्यात आली. या स्पर्धेमध्ये SANGLI, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण चौदा शाळांनी सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेमधून एकूण तीन क्रमांक काढण्यात आले. प्रथम क्रमांक रोख रक्कम रुपये सात हजार एक, द्वितीय क्रमांक पाच हजार एक, तृतीय क्रमांक तीन हजार एक तसेच स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र बक्षीस म्हणून देण्यात आलं. प्रथम क्रमांक Academic High School and Junior College, Kundal या शाळेच्या विद्यार्थ्यांनी पटकावला. तसेच द्वितीय क्रमांक D Y Patil Vidyaniketan C B S E School, Kolhapur, तृतीय क्रमांक कैलासवासी श्रीमती हौसाबाई जयपाल मगदुम Public School and Senior Secondary School, निम शिरगाव, इचलकरंजी यांनी मिळवला. या स्पर्धेसाठी परीक्षक शरद पाटील, महाविद्यालय मिरज येथील प्राध्यापक प्रशांत भंडारे व प्राध्यापक अरुण पाचोरे तसेच retired Miraj अ, रेल्वे स्टेशन मॅनेजर मोहन मुसद यांनी काम पाहिलं. सदर परीक्षकांनी सहभागी विद्यार्थ्यांचे संवाद कौशल्य, प्रेक्षकाभिमुख वक्तृत्व, वेळेचे नियोजन व मुद्देसूद मांडणी या बाबीचा विचार करून सदर स्प स्पर्धेचे परीक्षण केलं. प्रकाश शिक्षण फाउंडेशनचे संस्थापक निशिकांत भोसले पाटील, शाळेच्या प्रशासिका सुनीता निशिकांत भोसले पाटील वहिनी, प्रकाश पब्लिक स्कूलचे प्राचार्य डॉक्टर मधुकुमार ए नायर, उपप्राचार्य सिंधू नायर, सर्व शिक्षक तसेच शिक्षकेतर कर्मचारी वर्ग यांनी यांनी विजेत्या स्पर्धकांचे अभिनंदन केलं. यावेळी प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटरचे अधीक्षक डॉक्टर भूषाल गिरी गोसावी, प्रकाश हॉस्पिटलचे प्रशासक अभिजित पाटील उपस्थित होते. लक्ष्मण पाटील, 7 STAR News, Ishwarpur.